गुड मॉर्निंग सगळ्यांना. Payal Vartak या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा ब्लॉग मी अशासाठी शूट करते की तुम्हा सगळ्यांना खूप सारे प्रश्न आहेत की मी कुठली आहे, माझं क्वालिफिकेशन काय आहे, मी कुठे जॉब करते. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी ह्या व्हिडिओतून तुम्हाला देणार आहे. तर माझं पूर्ण नाव आहे पायल प्रकाश वर्तक. मी Yashoda IVF and fertility centre अलिबागमध्ये as a pharmacist म्हणून जॉब करते. माझं क्वालिफिकेशन आहे बॅचलर ऑफ फार्मसी आणि मी सेकंड इयर MBA चालू आहे माझं हेल्थ केअर अँड हॉस्पिटल मॅनेजमेंटमधून. मी चौलची आहे. आता चौल कुठे आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल. अलिबागपासून 17 किलोमीटर एक चौल म्हणून गाव आहे. मुरुडला जायला जातो ना. तुम्हा सगळ्यांचा एकच प्रश्न आहे की मी एवढी वेल एज्युकेटेड आहे, वेल क्वालिफाय आहे, तरी पण मग व्लॉगिंग का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की मला चौलचं जे काही कल्चर आहे आणि अलिबाग मला एक्सप्लोअर करायचं आहे तुमच्यासोबत सगळ्यांसोबत, म्हणून मी हे क्षेत्र निवडलं. म्हणजे मला यूट्यूबची आवड आहेच आणि मला ती तुमच्यासमोरसुद्धा एक्सप्लोअर करायची. ज्या काही अपेक्षा आहेत माझ्या इथून त्या मी व्हिडिओमार्फत पुरेपूर पूर्ण करण्याचा प्रयत्न. तर मी तुमच्यासोबत माझे सगळ्या प्रकारचे व्हिडिओ शेअर केलेत. म्हणजे माझं लाईफस्टाईल असेल, मी कुठे जॉब करते, घरातली रेसिपी असेल, माझी आजी दाखवली आहे, आई दाखवली आहे, काकी दाखवली आहे. म्हणजे तुम्हाला मी माझ्या घरातलं सगळं लाईफस्टाईल दाखवलं. तुम्हाला अजून माझ्या इथून काय अपेक्षित आहे हे मला कमेंट करून आवडला तर Payal Vartak या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.